श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात खूप काही मोठे करायचे आहे, तुम्हाला खूप मोठे बनायचे आहे आणि या गोष्टीच्या मदतीसाठी तुम्ही जर कोणाचा तरी शोध घेत असाल तर तुमचा तो शोध आता संपणार आहे. कारण आम्ही तुमची भेट एका अशा व्यक्तीशी करून देत आहोत जी व्यक्ती तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करेल, तुमच्या आयुष्याला खूप मोठे नवीन वळण देईल. मग आता तुम्हालाही त्या व्यक्तीला भेटायला आवडेल. त्यासाठी तुम्ही तुमच्या आरशाच्या समोर उभे राहा आणि तुमच्या आरशामध्ये जी व्यक्ती तुम्हाला समोर दिसत आहे तीच व्यक्ती तुमची मदत करू शकते. होय बाळा, तुम्हीच तुमच्या स्वतःची मदत करू शकता हे लक्षात ठेवा. तुमच्यात खूप सामर्थ्य आहे, तुमच्यात खूप शक्ती आहे, तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही तुमच्या स्वतःला जेवढे ओळखता तेवढे कोणीच तुम्हाला ओळखू शकत नाही. तुमचे गुण, दोष, तुमची कौशल्ये, तुमच्या सवयी, तुमच्या आवडीनिवडी या सर्व तुम्हालाच माहिती आहेत. त्यामुळेच तुम्हाला तुम्हीच बदलवू शकता. तुमची मदत फक्त तुम्हीच करू शकता हे लक्षात ठेवा.
बाळांनो, स्वतःचे कौतुक तुम्ही स्वतःच करा, त्याने तुम्हालाच नवीन प्रेरणा मिळतील. नावे ठेवण्यासाठी तर सगळे जग हे बसलेलेच आहे. त्यामुळे बाळा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमची मदत तुम्ही स्वतःच करू शकता हे लक्षात ठेवा. स्वतःला कधीच कमजोर, लाचार, हतबल समजू नका. तुम्ही खूप हुशार आहात. तुम्ही ते करू शकता जे कोणालाही जमणार नाही. त्यामुळे बाळा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवाल तेव्हाच हे जग तुमच्यावर विश्वास ठेवेल. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःवर प्रेम कराल तेव्हाच सर्वजण तुमच्यावर प्रेम करतील, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सर्वात पहिले महत्त्व तुम्ही तुमच्या स्वतःला द्या, तेव्हाच तुम्हाला महत्त्व दिले जाईल. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, राग हे असे एक ॲसिड आहे जे समोरच्यावर ओतले तर समोरचा जळतोच, त्याचे नुकसान होतेच, पण त्यापेक्षा जास्त नुकसान हे ज्याने ते रागरूपी ॲसिड त्याच्या मनात साठवून ठेवलेले आहे. ॲसिड हे सर्वात पहिला नुकसान त्याला ठेवलेल्या भांड्यालाच करते. अगदी त्याचप्रमाणे हा रागरूपी ॲसिड तुम्ही जर तुमच्या मनात साठवून ठेवला तर ते तुमच्या मनाला खराब करून टाकते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच रागाला तुमच्या मनात, तुमच्या विचारात थारा देऊ नका, कारण हा राग तुम्हाला नुकसान पोहोचवण्यासाठीच आलेला असतो. म्हणूनच तुमचा सर्वात मोठा शत्रू रागाला म्हटलेले आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमचे जीवन सुखाने, शांततेने जगायचे असेल, तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात खूप मोठे बनायचे असेल तर पहिला या रागापासून लांब राहा, या रागावर विजय मिळवा, तेव्हाच तुम्हाला जे पाहिजे आहे ते तुम्ही मिळवू शकता. बाळांनो, जीवनाचे सत्य समजणे हे खूप अवघड नाही. ज्या तराजूमध्ये तुम्ही नेहमी इतरांना तोलत असता त्या तराजूमध्ये तुमच्या स्वतःला देखील तोलून पहा.
मग बघा तुम्हालाही तुमच्यात किती गुण आहेत आणि किती दोष आहेत हे समजतील. तुम्हाला जिथे किंमत दिली जाते, जिथे तुम्हाला महत्त्व दिले जाते तेथेच तुम्ही राबा. जिथे तुमची गरज आहे, जिथे तुमची आवश्यकता आहे तिथेच तुम्ही राबा. सगळीकडेच जर राबाल तर तुम्ही एक कामापुरती वापरली जाणारी व्यक्ती बनाल. स्वतःच स्वतःची किंमत तुम्ही कमी करून घ्याल, स्वतःच चेष्टेचा विषय बनाल. त्यामुळे स्वतःच्या वेळेला महत्त्व द्या. कोठेही उगाचच उपलब्ध राहू नका. जो स्वतःच्या वेळेची किंमत करतो लोक त्याचीच किंमत करतात, त्याच्याच मागे पुढे फिरतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःला पहिले महत्त्व द्या, स्वतःच्या वेळेला महत्त्व द्या. स्वामी म्हणतात, कोणालाही हरवणे खूप सोपे आहे, पण कोणाला तरी जिंकून घेणे खूप अवघड असते. जबाबदारी ही व्यक्तीला वेळेआधीच मोठी बनवत असते. जोपर्यंत जबाबदारी खांद्यावर पडत नाही, सर्व बाजूंनी अडचणी निर्माण होत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाणीवच होत नाही. ज्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव लवकर होते अशा व्यक्तीला कोणीही हरवू शकत नाही, त्याला कोणीही तोडू शकत नाही. कारण परिस्थितीच्या माराने ती व्यक्ती आतून बाहेरून खूप कणखर बनलेली असते. अशा व्यक्तींना कोणीही हरवू शकत नाही. त्यांना विजयी होण्यापासून, त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यापासून त्यांना कोणीही रोखू शकत नाही. बाळांनो, ज्यावेळेस परिस्थिती तुमच्या पूर्णपणे विरुद्ध असेल, सर्व गोष्टी तुमच्या विरुद्ध घडत असतील, तर अशा वेळेस राग, चिडचिड करून काहीच उपयोग होत नसतो. उलट रागाने ती परिस्थिती आणखीनच बिकट बनते, तुमच्या विरुद्ध बनते. अशा वेळेस शांत राहण्यातच खरा समजूतदारपणा असतो. शांत राहून संयम ठेवून वागले पाहिजे आणि योग्य वेळेची वाट पाहिली पाहिजे. कारण तुमच्या वाईट वेळेत तुम्ही काहीही केले तरी ते तुमच्या विरुद्धच जाणार, चुकीचेच होणार. म्हणून शांत राहून संयम ठेवून योग्य वेळेची वाट पाहण्यात, योग्य संधीची वाट पाहण्यात आणि मुख्य म्हणजे न थांबता शांततेने आपले काम हे करतच राहावे. कारण परिस्थिती कायम आहे तशी कधीच राहत नाही.
आणि संधी ही प्रत्येकाला मिळत असते. ज्यावेळेस योग्य संधी दिसेल तेव्हा त्या संधीला लगेचच पकडून त्या संधीचा उपयोग करून तुमचे सोनेरी दिवस तुम्ही आणू शकता. पण हे सर्व शक्य होते ते तुमच्या धीर धरल्यामुळे आणि तुमच्या संयमामुळेच. संयमाचे फळ हे उशिरा का होईना नक्की मिळतेच आणि संयमाचे फळ हे खूप गोड असते. त्यामुळे बाळांनो, जो संयम ठेवायला शिकतो त्याला कोणतीही परिस्थिती ही हरवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हीही तुमच्या आयुष्याला शांततेने आणि संयमाने खूप आनंदी, समाधानी आणि यशस्वी बनवा. नेहमी तुमचे कर्म तुम्ही चांगलेच करा, मग तुमचेही सर्व चांगलेच होणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सर्वांसोबत आहे. फक्त तुम्ही तुमचे कर्म चांगले करा, तुमच्या कर्मांकडे लक्ष ठेवा, मग तुमचे देखील चांगलेच होणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असे स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.